मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत खोपोली भाजपच्या वतीने रक्तदान शिबिर. शिबिराचे उद्घाटन युवा उद्योजक विक्रमशेठ साबळे यांनी स्वतः रक्तदान करून शिबिराचे उद्घाटन केले. खोपोली: महाराष्ट्राचे कार्यक्षम मुख्यमंत्री म्हणून ओळखले जाणारे देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत संपूर्ण महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षातर्फे सेवाभाव दिवस साजरा करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर खोपोली भाजप मंडळातर्फे खोपोली शहरातील महाराजा मंगल कार्यालयात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदात्यांनी रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता. या शिबिराचे उद्घाटन तरुण उद्योजक विक्रम शेठ साबळे त्यांनी स्वतः रक्तदान करून उद्घाटन केले. यावेळी जिल्हा महिला अध्यक्ष अशनीताई पाटील, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते यशवंतशेठ साबळे, खोपोली मंडळ अध्यक्ष राहुल जाधव, खोपोली महिला अध्यक्ष अश्विनी अत्रे, माजी नगरसेवक इंदरमल खंडेलवाल, अविनाश तावडे, सूर्यकांत देशमुख, हेमंत नांदे, रसिका शेटे, स्नेहल सावंत, अपर्णा मोरे, अनिता शहा, विकास खुरपडे, संजय म्हात्रे, अपर्णा साठे, सुमती महर्षी, विभा पाठक, गीता मोहिते यासह अनेक कार्यकर्ते या शिबिराला उपस्थित होते. शिबिरात तरुणांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. खोपोली मंडळातर्फे त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले.